रामकृष्ण हरी. मी एक वाक्य माझ्या वाचण्यातून गेलेलं आहे. पंगत चुकली तर चालेल, परंतु संगत जर चुकली तर जीवनाचं वाटोळ झाल्याशिवाय राहत नाही. पंगत जर चुकले तर एक वेळेचं जेवण मिळणार नाही, चालेल, काय हरकत नाही, परंतु संगत ही एका दिवसाची नसते महाराज. संगत विचार करून करावं लागत असते आणि ती संगत चांगल्याची लागते. यावरून मला असं आठवते, काही काही माणसं चार दिवस ह्याची संगत करतात, चार दिवस त्याची संगत करतात, चार दिवस आणि तिसऱ्याची संगत करतात. मला असं वाटते यांना या चार दिवसाच्या, महिन्याच्या, एका वर्षाच्या संगतीमध्ये ज्या व्यक्तीची आपण संगत करीत आहोत त्या व्यक्तीचा स्वभाव, त्या व्यक्तीचं वागणं, त्या व्यक्तीचे काही तुम्हाला आढळून आले येतात किंवा त्याच्या बोलण्याचा जो तात्पर्य आहे, कसा बोलतो, काय बोलतो, याच्यावरून आपल्याला संगत चांगली आहे किंवा वाईट आहे हे कळायला पाहिजे. परंतु आपण ते समजून घेत नाही. समजून न घेतल्यामुळं आपल्या जीवनाची हानी होते. आपण चांगल्याची संगत सोडून देतो आणि वाईटाच्या संगतीमध्ये जातो, म्हणून आपलं जीवन व्यर्थ चालू लागले. कारण चार दिवसाच्या संगतीमध्ये तुम्हाला त्याचा अनुभवच काय येणार आहे. बरं, त्यातले त्या संगतीमध्ये असताना तो व्यक्ती तुमच्यासोबत थोडं वाईट बोलत असेल, रागानं बोलत असेल किंवा खरट आंबट तुरट जे काही बोलत असेल तर ते बोलणं त्याच्या हिताचं आहे का आपल्या हिताचं आहे हे सुद्धा आपण विचार करायला पाहिजे. आपण त्याबद्दल विचार करीत नाही, उलट त्यांना दोष देतो. जो कोणी व्यक्ती असेल त्या व्यक्तीचं आपण भलतं सलतं काहीतरी सांगित बसतो. हे नास्तिक प्रवृत्तीच्या लोकांचे कार्य आहे, हे साधारण आपल्यासारख्या माणसांचे कार्य नाही. म्हणून आपण आपल्यासारख्यांनी संगत कोणाची करावी? तुकडोजी महाराज म्हणतात, संगती करावी सदा सज्जनाची, सावली नसावी कधी दुर्जनाची. अरे बाबा, मी तर असं पाहिलेलं आहे, काही काही माळकरी लोक असतात, हे माळकरी लोक सुद्धा वागण्यामध्ये चांगले नाहीत, जीवनामध्ये कोणतं आचरण नाही, जीवनामध्ये कोणता नेम नाही आणि यांच्या जीवनाला कधीही सार्थकता येणार नाही. का येणार नाही? आपला विश्वास नाही. आपला विश्वास जो संत महात्मे सांगतात त्याच्यावर विश्वास नसल्यामुळं आपल्या जीवनामध्ये हे नास्तिक प्रवृत्ती, आपल्या मनामध्ये वाईट विचार येतात. जर आपण कोणाच्या बोलण्यावर विश्वास ठेवलाच तर विश्वास तो करू स्वामीवरी सता, सकळ भोगिता होय त्यांचा. हे कार्य तुम्हाला बघायला मिळेल ना, देव तुमचं कार्य करील. परंतु आपण विश्वास ठेवत नाही, त्यांच्या बोलण्यावर विचार करीत नाही. पूर्वीच्या लोकांनी, पूर्वीच्या संत महात्म्यांनी तुम्हा आम्हाला सर्वांना खूप काही सांगायचे प्रयत्न केले, तरी पण कोणी ऐकलेलं नाही. आणि ज्या व्यक्तीने ऐकलं त्याच्या जीवनाचं सोनं झाल्याशिवाय राहिलेलं नाही. म्हणून माझी एक अशी सर्वांना विनंती आहे, आपण कोणाची संगत करीत असताना विचारपूर्वक करावी आणि त्यांच्या संगतीमध्ये आपली नुकसान आहे का फायदा आहे हे सविस्तर विचार करून बघावा आणि नंतरच त्याची संगत करावी, हेच माझं सांगणं आहे. रामकृष्ण हरी.